Daryapur तालुक्यातील नाचोना या गावात मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचल्यामुळं शाळकरी विद्यार्थी व गावातील ज्येष्ठ नागरिकांना पायी चालणं अतिशय कठीण झालंय. तर आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालाय. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी देऊन सुद्धा ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता गावातील नागरिकांनी केलाय. तर लेहगाव ते नाचोना रस्त्यानं जाण्यासाठी सुद्धा वाहन चालकांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. कारण या रस्त्यावर मोठमोठे बंगाली काट्यांची झाडं उभं असल्यामुळं अपघाताची भीती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचं बांधकाम दीड ते दोन वर्षापूर्वीच करण्यात आलं. या रस्त्यावरील काटेरी झाडं तोडण्यासाठी सुद्धा ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला सूचना दिली, मात्र ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नाचोना येथील रहिवासी हेमंत उमाळे यांनी केला. गावातील या गंभीर समस्यांसंदर्भात आता ग्रामपंचायत पुढाकार घेणार का, जनतेला होणारा त्रास कमी करणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.